नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण तेरा मे दोन हजार तेवीसच्या दैनिक चालू घडामोडी यांचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला, जी आहे राष्ट्रीय घडामोड. लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ हे रीडिंग लाऊंज असलेले भारतातील पहिले विमानतळ बनले आहे. लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ हे रीडिंग लाऊंज असलेले भारतातील पहिले विमानतळ बनले आहे. काशीवरील पुस्तकांव्यतिरिक्त लाऊंजच्या लायब्ररीमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय भाषांमधील साहित्य आणि पुस्तके याशिवाय पंतप्रधान युवा योजनेअंतर्गत प्रकाशित झालेल्या युवा लेखकांच्या पुस्तकांचा संग्रह आहे. मोफत रीडिंग लाऊंज असलेले वाराणसी विमानतळ हे देशातील पहिले विमानतळ ठरले आहे. National Book Trust N B T, एक भारतीय प्रकाशन संस्था आणि केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत स्वायत्त संस्था यांच्या सहाय्याने या विश्रामगृहाची स्थापना करण्यात आली आहे. वळूया दुसऱ्या घडामोडीकडे. राज्य घडामोड. सर्वोच्च न्यायालयाने जमीन, पोलीस आणि कायदा व सुव्यवस्थेशी संबंधित सेवा वगळता I A एससह राष्ट्रीय राजधानीतील सर्व सेवांवर नियंत्रण दिल्ली सरकारला दिले आहे. एका महत्त्वपूर्ण निकालात सर्वोच्च न्यायालयाने भारतीय प्रशासकीय सेवा I A S सह राष्ट्रीय राजधानीतील सर्व सेवांवर जमीन, पोलीस आणि कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित सेवा वगळता दिल्ली सरकारला नियंत्रण दिले आहे. भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती एम आर शाह, कृष्णा मुरारी, हेमा कोहली आणि पी एस नरसिम्हा यांचा समावेश असलेल्या घटनापीठाने या प्रकरणावर एकामताने निर्णय दिला आहे. वळूया तिसऱ्या घडामोडीकडे. आंतरराष्ट्रीय बातमी. भारत आणि कॅनडा यांनी द्विपक्षीय आर्थिक भागीदारी वाढवण्यासाठी कुशल व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांच्या हालचालींवर चर्चा करण्यास सहमती दर्शवली आहे. भारत आणि कॅनडा यांनी द्विपक्षीय आर्थिक भागीदारी वाढवण्यासाठी कुशल व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांच्या हालचालींवर चर्चा करण्यास सहमती दर्शवली आहे. व्यापार आणि गुंतवणुकीवरील सहाव्या भारत कॅनडा मंत्रिस्तरीय संवादादरम्यान हा निर्णय घेण्यात आला, जेथे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि त्यांचे कॅनेडियन समकक्ष मेरी एनजी यांनी लवकर कापणीच्या व्यापार कराराच्या दिशेने वाटाघाटीच्या सात फेऱ्यांच्या प्रगतीचा आढावा घेतला आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. नियुक्तीबद्दल.
एन आय आय एफ ने अंतरिम आधारावर राजीव धर यांची सीईओ आणि एमडी म्हणून नियुक्ती केली. National Investment and Infrastructure Fund Limited म्हणजेच एन I I F L ने राजीव धर, कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची एन I I F एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून अकरा मे दोन हजार तेवीसपासून अंतरिम आधारावर नियुक्ती केली आहे. नियोजित उत्तराधिकारी सुजॉय बोस यांच्या विनंतीला अनुसरून आहेत. व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या त्यांच्या सध्याच्या जबाबदाऱ्यांपासून ते कंपनीत दोन हजार सोळापासून कार्यरत होते.
वळूया पुढील घडामोडीकडे.
पुमाने भारताचे नवीन एमडी म्हणून कार्तिक बालगोपालन यांची नियुक्ती केली. स्पोर्ट्सवेअर रिटेलर पुमाने कार्तिक बालगोपालन यांची पुमा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. यापूर्वी त्यांनी कंपनीत ग्लोबल रिटेल आणि ई-कॉमर्स संचालक म्हणून काम केले आहे. ते अभिषेक गांगुली यांचे उत्तराधिकारी होतील, ज्यांनी पुमाच्या भारतीय व्यवसायासाठी सतरा वर्षे काम केले आणि दोन हजार चौदापासून पुमा इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. गांगुली स्वतःच्या उपक्रमात एक उद्योजक म्हणून करिअर करण्यासाठी सज्ज आहेत. बालगोपालन प्युमाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्ने फ्रुंड यांना अहवाल देतील आणि ते बेंगळुरूमध्ये असतील.
वळूया पुढील घडामोडीकडे.
कराराची बातमी. आयुष मंत्रालय आणि I C M R यांनी एकात्मिक आरोग्य संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. आयुष मंत्रालय आणि भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद I C M R यांनी एकात्मिक आरोग्य संशोधनाला चालना देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. हे सहकार्य आयुष औषध प्रणालीला वैज्ञानिक पुरावे प्रदान करण्यासाठी आणि पारंपरिक औषध ज्ञानासाठी एक स्थान निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. बघूया पुढील घडामोड विज्ञान आणि तंत्रज्ञानाबद्दल. डब्ल्यू एच ओ एमपॉक्ससाठी जागतिक आरोग्य आणीबाणीचा अंत घोषित केला. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने अकरा मे दोन हजार तेवीस रोजी जाहीर केले की एमपॉक्ससाठी जागतिक आरोग्य आणीबाणी, पूर्वी मंकीपॉक्स म्हणून ओळखला जाणारा विषाणूजन्य रोग, दहा महिन्यांनंतर संपला आहे. मे दोन हजार बावीसमध्ये हा रोग जागतिक स्तरावर पसरू लागल्यापासून शंभरहून अधिक देशांमध्ये पुष्टी झालेल्या प्रकरणांनंतर हे समोर आले आहे. डब्ल्यू एच ओच्या आपत्कालीन समितीने आरोग्य आणीबाणी संपवण्याची शिफारस केली आहे आणि डब्ल्यू एच ओचे महासंचालक टेड्रोस ॲधानॉम घेब्रेयेसस यांनी पत्रकार परिषदेत निर्णय जाहीर केला.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.